नमस्कार भक्तांनो, भक्ती रस या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांतीशी संबंधित तीन अतिशय महत्त्वाच्या आणि शास्त्राधिष्ठित गोष्टी जाणून घेणार आहोत. काळी वस्त्रे, सुगड पूजन, दोन हजार सव्वीस मधील मकर संक्रांत व एकादशीचा योग. ही माहिती शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण अनेकांचा संभ्रम आज दूर होणार आहे. मकर संक्रांतीला काळी वस्त्रे का टाळावीत? भक्तांनो, आजकाल मकर संक्रांतीच्या दिवशी लहान बालके आणि सुवासिनी काळी वस्त्रे परिधान करतात, पण हिंदू धर्मशास्त्रानुसार काळा रंग शुभ मानला जात नाही. अध्यात्मशास्त्र सांगते की काळा रंग वातावरणातील तमोगुणी स्पंदने आकर्षित करतो. या स्पंदनांचा परिणाम मनावर आणि शरीरावर नकारात्मक होऊ शकतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीला काळी वस्त्रे घालावीत किंवा काळी वस्त्रे चालतात याला कोणत्याही धर्मग्रंथाचा आधार नाही. म्हणूनच मकर संक्रांतीच्या पवित्र दिवशी काळी वस्त्रे टाळावीत आणि त्याऐवजी तेजस्वी शुभ रंगांची वस्त्रे परिधान करावीत. मकर संक्रांतीतील पारंपरिक सुगड पूजन. भक्तांनो, महाराष्ट्रात मकर संक्रांतीला महिलांकडून केले जाणारे एक सुंदर व पवित्र पूजन म्हणजेच सुगड पूजन. सुगड म्हणजे छोटे मातीचे मडके. या सुगडांना हळदी कुंकवाची बोटे लावली जातात, दोरा गुंडाळला जातो. सुगडांमध्ये भरले जाते गाजर, बोरे, उसाच्या कांड्या, शेंगा, कापूस, हरभरे, तिळगुळ इत्यादी. रांगोळी घालून पाट मांडला जातो आणि त्यावर पाच सुगड ठेवले जातात. पंचोपचार पूजन केल्यानंतर तीन सुगड सवाष्णींना वाण मिळून एक सुगड तुळशीला आणि एक सुगड स्वतःसाठी ठेवला जातो. ही परंपरा म्हणजे समृद्धी, सौभाग्य आणि कुटुंबातील समाधानाचे प्रतीक आहे. दोन हजार सव्वीस मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी संभ्रम दूर करूया. भक्तांनो, चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार या दिवशी मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी असा दुर्मिळ योग आहे. म्हणून अनेकांच्या मनात प्रश्न आहे की उपवास करायचा की सण साजरा करायचा. चला, शास्त्र काय सांगते ते समजून घेऊया. एक, देवाला उपवास नसतो. उपवास हा मानवासाठी आहे, ईश्वरासाठी नाही. देव नित्यतृप्त आहे. त्यामुळे मकर संक्रांतीचा पुरणपोळीचा नैवेद्य देवाला दाखवणे पूर्णतः योग्य आहे. दोन, उपवास कोणी करावा? ज्यांचा एकादशीचा नित्य नियम आहे त्यांनी उपवास करावा. ज्यांचा नियम नाही त्यांनी कोणताही संभ्रम न ठेवता आनंदाने पुरणपोळीचा आस्वाद घ्यावा. तीन, उपवास असलेल्या भक्तांनी काय करावे? उपवास असलेल्या भक्तांनी देवाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा, पण त्या दिवशी स्वतः तो ग्रहण करू नये. तो नैवेद्य दुसऱ्या दिवशी द्वादशीला पारणं करताना घ्यावा. हेच शास्त्रसंमत आहे. चार, तिळगुळ चालतो का? हो भक्तांनो, तीळ, गूळ हे दोन्ही पदार्थ उपवासाला चालतात. विशेष म्हणजे या एकादशीचे नावच षटतिला एकादशी आहे. म्हणून या दिवशी तिळाचे दान व सेवन अत्यंत पुण्यदायी आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर देवाला नैवेद्य पुरणपोळीचा, भक्ताला भाव भक्तीचा. हा हरिभास्कर योग आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येवो, हीच श्रीहरिचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, भक्तिरस चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच शास्त्राधारित भक्तिमय माहितीसाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. श्री स्वामी समर्थ.